आली माझ्या घरी ही दिवाळी.
नमस्कार, शुभ दीपावली. दिवाळीच्या एक एक घटकाचा आपण विचार करत पुढं चाललोय. म्हणजे दिवाळीमध्ये महत्त्वाच्या असणाऱ्या ज्या गोष्टी, आकाशदिवे असतील, फटाके असतील, किल्ले असतील, रांगोळ्या असतील, नवीन कपडे असतील, दारातल्या शेणाच्या गवळणी असतील, असे जे घटक मिळून दिवाळी आपल्याला जाणवते, दिसते, भासते, त्याबद्दल आपण चर्चा करतोय. काल आपण फटाके या प्रकारांबद्दल बोललो. आणखीन एक प्रकार दिवाळीच्या निमित्तानं ठसठशीतपणे दारादारात दिसून येतो, खास करून ग्रामसंस्कृतीमध्ये, ग्रामीण भागामध्ये. आमच्या पंढरपूरमध्येही तो मोठ्या प्रमाणावर दिसतो. आमचं पंढरपूर ना मोठं शहर ना अगदी खेडं, असं एक छान असं मध्यम मार्ग धरलेलं गाव. आणि इथं हा प्रकार, दिवाळीच्या संस्कृतीचा हा भाग म्हणजे शेणाच्या गवळणी, पांडव किंवा एक गाव जे शेतकऱ्याचं बनवलं जातं दिवाळीच्या निमित्तानं, प्रामुख्यानं हे शेणापासून बनवलं जातं. शेणाच्या गवळणी असतात, पाच पांडव असतात, पेंद्या असतो कधी झोपलेला, श्रीकृष्ण असतात, लहान मुलाला खेळवणारी गवळण असते, बाजारला निघालेल्या गवळणी असतात. असे हे देखावे, म्हणजे देखावा रोजचा बदलता असतो. चढत्या क्रमानं या गवळणी आपल्याला दिसतात पाडव्यापर्यंत. मला वाटतं त्याही नंतर त्या असतात. आणि मग त्या गवळणी बनवलेल्या त्या दिवाळी झाल्यानंतर वाळत टाकल्या जातात आणि
कार्तिकी पौर्णिमेला त्या
जाळल्या जातात, म्हणजे वापरल्या जातात ज्वलनामध्ये. आता यात हे नक्की काय आहे? शेणापासून बनवलेल्या या वस्तू दर दिवाळीला आपण दारादारात बघतो. काहीतरी लंबुळके भाग असतात, त्याच्यावर मुडके असल्यासारखं काहीतरी गोल ठेवलेलं असतं, त्यावर हांडे असतात, कधी कधी हात असतात. ज्याला जशी कलाकुसर जमेल, ज्याला जशी सुबकता जमेल त्या पद्धतीने या गवळणी त्या त्या दारामध्ये रंगलेल्या असतात, सजलेल्या असतात आणि त्याच्याकडेनी रांगोळ्या वगैरे पणत्या ठेवलेल्या असतात, हळदी कुंकू वाहिलेलं असतं. हे काय आहे नक्की? लहानपणी आम्हाला अजिबात याच्याबद्दल काहीही माहिती नव्हती. आम्हाला एवढंच माहिती होतं की या काहीतरी गवळणी म्हणून बनवलेल्या असतात शेणाच्या, आणि आम्ही लहान मुलं त्याच्यामध्ये फटाके उडवायला आम्हाला जास्त मजा वाटायची. त्यातल्या त्यात तो पेंद्या जो झोपलेला असायचा आडवा तिडवा पेंद्या म्हणून एक जाडजूड काहीतरी व्यक्तिमत्व बनवलेलं असायचं शेणापासून झोपलेलं, दोन पाय दोन हात असे करून आणि डोक्याच्या जागी एक गोल.
आणि त्याला बेंबी दाखवलेली असायची ढेरीवर त्याच्या, पेंद्याच्या. त्या ढेरीमध्ये खास करून फटाका लावून उडवण्यासाठी लवंगी फटाकडा त्यात ठेवून तो पेटवणं आणि मग ती ढेरी पेंद्याची फोडणं लहान मुलांना म्हणजे आम्हाला तरी त्यावेळी खूप मजेशीर वाटायचं, आनंद वाटायचा. आता त्याच्या मागची खरी भावना ही आत्ता आत्ता समजत आली मोठ्या वयामध्ये, महाविद्यालयीन दिवसानंतर. दारामध्ये दाखवल्या जाणाऱ्या या गवळणी, हा पेंद्या, हे पाच पांडव हे आपल्या संस्कृतीचं प्रतीक मानलं जातं आपल्याकडं. आपला वैभवसंपन्न वारसा यामधून जपण्याचा, सातत्यानं तो आपल्यासमोर मांडण्याचा हा छोटासा भोळा भाबडा, साधा भोळा शेणाचा प्रपंच म्हणूयात, एक धडपड म्हणूयात. यामधून आमची सुबत्ता, गवळणी आमच्या दही दूध लोणी याची आमची सुबत्ता ही दाखवली जाते. कृष्णाचं ते सवंगड्यासह रासक्रीडा खेळणं, गवळणी त्याच्या त्या सुंदर लीला त्याही त्यातून दाखवण्याचा प्रयत्न होतो. समृद्ध गाव, कधी कधी या गवळणी ज्या बनवल्या जातात शेणाच्या, त्यामध्ये गाव, गावचा म्हणजे गावची वेस वगैरे सुद्धा दाखवली जाते. काही डोंगर असतात, म्हणजे एक संपन्न गाव दाखवलं जातं त्यातून. मुळात दिवाळी हा कृषीप्रधान सण आहे. याच्या जरी बऱ्याचशा कथा नरकासूरवध वगैरे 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 सांगितल्या जात असल्या तरी शेतकरी बांधवांच्या उत्कर्षाचा टप्पा इथून सुरू होतो. धान्य येतं घरात, त्यांचे सुगीचे दिवस किंवा त्यांच्या प्रगतीचे दिवस, त्या आनंदासाठी ही दिवाळी आपल्याकडे साजरी केली गेली किंवा सुरुवात झाली असंही म्हटलं जातं. अर्थात या लोकप्रवाहाच्या बऱ्याचशा कथा आपल्या प्रत्येक सणाला जोडून आलेल्या आहेत, आपल्याला त्याच्याशी घेणं देणं नाही आहे. त्यातलं सौंदर्य, त्यातला आनंद, त्यातल्या भावना हे आपण जाणून घ्यायचा प्रयत्न इथं करतोय. या शेणाच्या गवळणी सुद्धा या भावनेतून, या समृद्धीच्या प्रतीकातून किंवा तो समृद्धीचा ठेवा सातत्यानं पुढच्या पिढीसमोर राहावा या धडपडीतून आलेला आहे. ते कृष्णाचं समृद्ध गोकुळ, हसरं खेळकर, तिथले ते सवंगडी, त्याचे पेंद्या, त्यातला तो नर्म विनोदी आणि सगळंच ते एकूण गोकुळ ज्याला म्हणतो ते गोकुळ आपल्या दारामध्ये, घर कसं गोकुळासारखं नांदतं असावं हे जे आपण म्हणत आलो ते गोकुळ आमचं सातत्यानं भरभराटीला जावं, नांदतं राहावं, हसरं खेळकर राहावं. कृष्णासारखा पाठीशी एखादा छान प्रेमळ हात असावा, सगळ्यांना घेऊन पुढं जाणारा, सगळ्या सवंगड्यांना, गवळणींना एकंदरीत आमची अशीच भरभराट होत राहावी, प्रसन्नतेचा तिला आशीर्वाद असावा असं सांगण्याचा जणू काही या गवळणी, शेणाच्या गवळणी प्रयत्न करतात. आणि साध्या भोळ्या आहेत त्या, शेणापासून बनवलेल्या आहेत. दरवर्षी मी अजून सुद्धा, म्हणजे लहानपणी तर त्या मला दिसायच्याच, कुतूहलाने मी दारादारात जाऊन गल्लीत आमच्या बघायचो. आमच्या गल्लीमध्ये गाई म्हशी असणारी घरं खूप होती. बरं, गाई म्हशी असणारेच या गवळणी करतात असं नाही, तर जिथं जिथं संस्कृती रुजलेली आहे, ज्या ज्या घरामध्ये काही परंपरा चालत आलेल्या आहेत अशा, ते करतातच. हमखास बाहेरून शेण आणून का होईना दारामध्ये दिवाळीचे 4-5 दिवस या शेणाच्या गवळणी बनवल्या जातात. तो एक वसा आहे आपली परंपरा पुढे नेण्याचा, आपल्या संस्कृतीमधलं सौंदर्य पुढे दाखवण्याचा. आमची संस्कृती किती भाबडी आहे, कशी विश्वास ठेवणारी आहे आदर्शावर, चांगल्या गोष्टींवर, आणि तो कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये आमच्या पुढच्या पिढीला दिसत राहावा हा दाखवण्याचा अट्टहास आमची लोक करतात, भोळी बाबडी लोक. त्याचं हे प्रतीक आहे शेणाच्या गवळणी. कदाचित आजकालच्या मॉडर्न बायका शेणात हात घालायला धजावणार नाहीत, त्यामुळं हे सौंदर्य दिवाळीत दिसणारं ग्रामीण भागामध्ये किंवा आमच्या पंढरपूरमध्ये, मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये दिसत असेल असंही नाही किंवा नसेलच असंही नाही. काही जण असतील तिथंही संस्कृती टिकवून ठेवणारे. मी आज मुद्दाम फेसबुकवर आवाहन केलं होतं माझ्या मित्रांना की जिथं जिथं तुम्हाला अशा गवळणी दिसतील त्याचे व्हिडिओ किंवा फोटो मला पाठवा. मोजका प्रतिसाद मिळाला, काही माझ्या जिवलग मित्रांनी पाठवले, पण त्या अर्थात ग्रामीण भागाकडचेच राहणारे मित्र आहेत. हीही गंमत आहे. मग शहरामध्ये ही परंपरा अजिबात पाळलीच जात नाही का, केलंच जात नाही का, हाही प्रश्न आहे. बघूयात अजून काही येत आहेत का कोणाकडून फोटो वगैरे. पण मला मात्र हे दर दिवाळीला म्हणजे मी खास त्यासाठी बाहेर पडतो आणि वसुबारसपासून हे सुरुवात होते गवळणी या तयार करायला. क्रमाक्रमाने यांची संख्या वाढत जाते, ते मोठं मोठं दिसत जातं नंतर मांडलेलं ते रांगोळ्यांमध्ये अतिशय आकर्षक दिसतं, ते सुंदर दिसतं. लहान मुलं त्याच्याकडे गर्दी करून बसलेले असतात बघत, बायका कुशलतेने ते बनवत असतात. फार कलाकुसर नसते त्याला, पण त्या आत्मीयतेनं ते पाच पांडव गवळणी अमकं तमकं बनवत बसलेले असतात. फुलांनी पानांनी ते सजवलं जातं त्याला आणि मग ते इतकं देखणं दिसतं. संध्याकाळी तिथं पणत्या लावल्या जातात. मी खास निघतो यासाठी आणि गावभर चक्कर मारून कुठं कुठं या गवळणी कुणाकुणाच्या दारात दिसत आहेत म्हणजे <laughs> त्याचे फोटो काढतो, व्हिडिओ घेतो. गवळणींच्या मागे कृष्ण फिरतो तसा मी ह्या शेणाच्या गवळणी बघत हिंडत असतो दिवाळीच्या दिवसात. एक भाबडेपणा म्हणूयात, त्याबद्दलची एक ओढ म्हणूयात लहानपणापासून असलेली, किंवा मी कलाकार असल्यामुळं कदाचित त्या कलेबद्दल मला एक आकर्षण असावं, कुठंतरी नाळ जुळत असावी, पण मी जातो हमखास या गवळणी खास बघायला. खूप सुंदर वाटतं ते आजही बघायला. ते शेणाचं आहे, अमकाय तमकाय याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही, त्याच्या मागची भावना जी आहे ती खूप सुंदर आहे, खूपच सौंदर्यानं भरलेली आहे, अर्थपूर्ण आहे. समृद्धतेचा वसा दाखवणारी ती कलाकृती आहे. ती शेणाची आहे म्हणून तिचा तिरस्कार करणं मला तरी कधी जमलं नाही आणि यापुढेही जमणार नाही. मी भावना बघतो त्याच्या मागच्या, ते कशाचं आहे, ते शेणाचं आहे का मातीचं आहे का अजून काही भारी पदार्थ वापरलेत याहीपेक्षा, किंवा ते किती कलाकुसरीनं बनवलं याहीपेक्षा मी त्याच्यामध्ये अर्थ काय दडलाय हे बघायचा प्रयत्न करतो. आणि असा अर्थ जिथं मला सापडतो ते मी जपायचा, मनाच्या कप्प्यामध्ये जपून ठेवायचा प्रयत्न करतो आणि तुमच्यासमोरही मांडायचा प्रयत्न करतो ही माहिती. मला हे सांगावं वाटतं, आपलं वैभव, आपली परंपरा, छोट्या छोट्या गोष्टीत आपण जपलेलं सौंदर्य, काही कथा, इतिहास, काही श्रद्धा. आणि आज मी या शेणाच्या गवळणींच्या पाठीमागची आपली भारतीयांची ग्रामसंस्कृतीतली परंपरा, मला बाकीच्या राज्यांचं माहीत नाही या आहे का नाही प्रथा, पण आमच्या महाराष्ट्रामध्ये किल्ल्यांच्या जोडीला जसे लहान मुलं किल्ले करतात दिवाळीनिमित्त, तशाच महिला वर्ग या शेणाच्या गवळणी करताना आनंदानं श्रद्धेनं दिसून येतो. आणि हाही एक दिवाळीच्या जे इतर घटक आहेत, आकाशदिवे, पणत्या, रांगोळ्या, दिवाळी अंक, नवे कपडे, फटाके, याप्रमाणेच शेणाच्या गवळणी हा सुद्धा दिवाळीचा एक महत्त्वाचा चेहरा आहे, महत्त्वाचा भाग आहे. आज तुमच्यासमोर या शेणाच्या फार नाही, मी फार खोलात जाऊन त्याच्याबद्दल आज बोललेलो नाही आहे त्याच्याबद्दल. याच्या बऱ्याचशा गुगलवरती माहिती आहे या शेणाच्या गवळणींबद्दल, या प्रथांबद्दल, या परंपरांबद्दल. या प्रथा परंपरा आपण अभ्यासण्याची गरज आहे. या निमित्तानं तुम्ही नक्की अभ्यासताल असं मला वाटतंय. कसं वाटला आजचा भाग नक्की सांगा. दिवाळीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. पुन्हा भेटूच आणखीन दिवाळीच्या एखाद्या महत्त्वाच्या भागावर चर्चा करण्यासाठी. शुभ दीपावली. धन्यवाद. पुन्हा भेटूच.
आली माझ्या घरी ही दिवाळी.